Welcome to Bhausaheb Ankita vlog. मित्रांनो, आज आलोय आपण सकाळ सकाळ साडेपाचलाच भरण्याला. बघू शकता आपला गहू कसा आता मस्त कांड्यांवर आला. आता पोटरन एवढ्या पाण्यावर खत टाकून केले, आता भरणं चालू. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला एक दहा सेकंदात मी सांगतो की आपल्या शेणखतात किती पावर असते. हा बघा गहू, ह्या साईडला पण शेणखत जास्त पडलेलं होतं आणि हा इकडे शेणखत नव्हतं. तर तुम्हाला फरक लगेच जाणवत असेल, इकडे शेणखत नाही तर कसं आहे आणि हा इकडे शेणखत आहे तर किती काळ आहे. त्यामुळं शेणखतावर जोर देत जा शेतीला रासायनिक खतापेक्षा. रानातलं सकाळचं वातावरण बघा, सूर्य आत्ताशी उगावलाय, धुकं पण हटलंय आत्ताशी. गावाकडं असा हिरो आहे ते एकदम मस्त फ्रेश वातावरण, पक्ष्यांचा आवाज, किलकिलाट. ओके तर मित्रांनो, सव्वा दहा वाजले, भरणं करून आलाय, तर कामाला जायचे आणि बघू आता, दोन दिवस नव्हतो गेलो, आज जमलोय तरी जायचे. कामाला आलोय, कोणच नाही. काकाला फोन केला, काका म्हणतात खत टाक. आता खत टाकीतोय बेडवर आपला. आता काका कधी येतात काय माहित नाही, पण तोपर्यंत आपलं खत टाकायचं. बघा मनी मी पण भाकर खाते आपल्या बरोबर. याचा गुरगुरण्याचा जो आवाज येतो ना मित्रांनो, ते प्रेम व्यक्त करण्याची ही बघा आवाज. या जेवण करायला मित्रांनो, बसलं जेव्हा वांग्याची भाजी, म्हणे मी मागे खातोय आता. आता आपण आहे ना बरणं घेतोय, ते बरणं घेता घेता या वाळलेल्या वाल्याच्या शेंगा आहेत ना काकांच्या जेवढ्याच्या प्लॉटच्या, त्या तोडून टाकायचे. आले आता बरणं थोडं राहिले. प्लॉट बघू शकता, पार वाळला आता, पण हिरो वाळला आता एकदम मुख्यमध्ये मोठा प्लॉट आहे, तसा काय बारीक नाही. किती एकर आहे आपल्याला नाही माहिती. सुट्टी झाली मित्रांनो, चाललोय आता घरी. दिवसभर काम करायचं, घरी गेलं की स्वयंपाक झालेला असं ना, आठ वाजता जेवायचं मस्त आणि शांत झोपायचं. कष्ट केलं झोप पण लागते. मित्रांनो बघा किती काटवाने लिमणीचं पण काय करता, बरणं घ्यायसाठी जोडला होता पाईप, म्हणलं घेतलं म्हणलं काढून पण द्यावं लागेल, पर्याय नाही. रो भामटी कोण आहे तू? बा चल पप्पी दे, पप्पी दे पप्पाला. अय्यो दे पप्पी. अय्यो लाजले.